नमस्कार, सर्व महिलांकरिता लाडकी बहीण योजनेबद्दल एक खुशखबर आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचे पैसे पुन्हा महिलांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेले आहे, जे की 1500 रुपये आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता जे की जानेवारीचा मिळालेला नसेल, फेब्रुवारीचा जर मिळालेला नसेल, तर त्यांनी काय करायला पाहिजे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले जे की आता लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता जमा झाला होता, त्याचप्रमाणे आता मार्चचा सुद्धा हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात आलेला आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ती इथं जे काही मार्च जो काही हप्ता आहे तिथं सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर तुम्हाला मार्चचा जो काही हप्ता आहे ती तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे जे की लाडकी बहीण योजनेची आता छाननी सुरू आहे जे की अर्जाची, तर त्यामध्ये जे काही अपात्र ठरलेल्या महिला आहेत तर अशांचे फॉर्म इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तर ज्या कोणाचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहेत तर त्यांना आता तुम्ही तुमचे पुन्हा डॉक्युमेंट्स अपलोड करून तुम्ही रिअप्लाय करू शकता. तर बरेच जणांचे फॉर्म जे काही डॉक्युमेंट्स आहे ती इथं अपलोडिंगला आलेले आहेत. तर बरेच जणांची जे काही चुकीची माहिती भरलेली होती तर त्यांचे फॉर्म इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तर अशा महिलांच्या खात्यामध्ये जो काही मार्चचा जो काही हप्ता आहे तिथं जमा करण्यात आलेला नाही. तर ज्या कोणाचा मार्चचा जो काही हप्ता आहे ते जर जमा झालेला नसेल, जो काही इन्स्टॉलमेंट आहे, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा अधिक एक इन्स्टॉलमेंट जर मिळालेला नसेल तर सर्वात पहिले तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. जर डीबीटी लिंक असेल तर तुम्ही तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट झाला का ते चेक करून घ्या. सर्व जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला हेल्पलाईन नंबर देण्यात येईल, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या तक्रार नोंदवून जे काही राहिलेले हप्ते आहेत सर्व लाडकी बहीण योजनेचे ते तुम्ही आता मिळवू शकता. तर सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. व मार्चचा जो काही हप्ता आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.